आजकाल सर्व जे हार आहेत स्वागतासाठी, विविध भाज्या आहेत, त्यासाठी आज आपण पहिल्यांदा पुदिना शेतीचे व्हिडिओ आणि माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी अजमेर सर, जनता न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत परळीतील राऊत मामा आपल्यासोबत आहेत आणि पुदिना शेती उत्कृष्ट पद्धतीने करतात, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
पुदिना शेती ह्या छोट्याशा प्लॉटमध्ये केलेली आहे. आपल्या चॅनलवर हा पहिला व्हिडिओ आहे ज्याबद्दल आपण पुदिन्याची शेतीबद्दल माहिती घेत आहोत, कारण अशा कोणतीच भाजी नाही ज्यामध्ये जास्तीत जास्त कोथिंबीर सारखा किंवा पुदिन्यासारखा भाजीचा उपयोग केला जातो. या ठिकाणी ह्याची कटाई झालेली आहे या प्लॉटमध्ये, त्या ठिकाणी पुदिना आलेला आहे, या ठिकाणी कटाईला आलेला आहे आणि पलीकडच्या प्लॉटमध्ये सुद्धा तिकडं कटाई सुरू आहे, आपण बघू शकतात. तर मामा, किती दिवसापासून आपली पुदिन्याची शेती आहे?
ही 10-12 वर्षापासून आहे आपली.
काय म्हणता, 10-12 वर्षापासून?
हो.
बर. आणि याला म्हणजे कसं तुमच्या मनात आलं की आपण बाकीचे कापूस वगैरे सोडून हे पुदिन्याची शेती केली पाहिजे?
तसं नाही, म्हणजे कसं होतं, ह्याला मागणी होत भेटू लागली, त्याच्यामुळे आपण वाढवत गेलो.
हा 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 हा.
हां.
आता बरेच शेतकरी आहेत, ते फुलांची शेती करतात, माळव्याची करतात, मग विविध कांदे वगैरे आहेत, पण बर बर, ठीक आहे.
पण ते आपल्या इतके नाहीत, उगाच थोडेसे आपलं.
10 वर्षांना म्हणलं तुम्ही स्वतः सुरुवात केली का या शेतीची?
हो, स्वतः सुरुवात केलेली.
बर. आणि आपल्याला आता हे कसं किलोवर जात आहे का कसं जात आहे?
हे किलोवर जात आहे.
कसं किलो जात आहे?
हे 100 रुपये 80 रुपये किलोनं देत होतो आम्ही.
आणि आतापर्यंत जास्तीत जास्त किती महाग भाव लावला, किती किलो, किती रुपये किलो?
आपला जवळजवळ म्हणजे 200 रुपयापर्यंत विकला आपण ते.
200 रुपये किलो.
हो, साल्टेचे.
आणि जर समजा आता इतर शेतकरी आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांचं म्हणणं असं असतं की याला 12 महिने मागणी आहे का मार्केटला?
12 महिने चालतो आपल्याकडे.
काही वेळेला काय होतंय, कोथिंबीर आहे, कांदे किंवा मिरच्या यांचा भाव वाढतो आणि कमी होतो, आणि याला 12 महिने मागणी आहे.
नाही, याला 12 महिने एकसारखा भाव मिळतो.
बघा शेतकरी मित्रांनो आणि नवीन उद्योजकांनो, जर आपण छोट्या जागेमध्ये जर असा प्रयोग केला, विविध प्रयोग करून जर आपण शेतीला जर जोडधंदा जोड व्यवसाय केला तर आपल्याला नक्कीच आर्थिक बाजू सक्षम होत आहे. या ठिकाणी बघत आहोत आपण भैया आता हे तोडत आहेत. हे किती दिवसाचं पीक आहे मामा? आता किती दिवस झाले याला तोडणीला करून?
याला जवळजवळ म्हणजे 15-20 दिवस झाले असते. परत आता येत आहे आणखी मागं.
15 दिवसाला हे तोडायला येते.
हो, 15-20 दिवसाला येत आहे.
हा. आणि हे आपल्याला आता तोडणं आणि दोरीनं बांधणं ह्याला जास्त काही खर्च येतो का?
काय काय खर्च नाही आता, याचा काय खर्च नाही.
काहीच खर्च नाही. ठीक आहे.
पण आता ह्याला फवारणी वगैरे खत हे करावं लागतं.
आणि लावल्यापासून किती दिवसाला येते हे कटाई करायला?
हे जवळजवळ 1-1.5 महिन्याला येतं, दीड महिन्याच्या नंतर.
1-1.5 महिन्याला येते.
पण आता ह्याच्यामध्ये समजा का नाही, एक 6-6 इंच वर समजा असा रेगा मारून लावलेला आहे.
हा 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 हा. नाही, आता मगाशी आपण त्या ठिकाणी बघितलं की समजा इथं एक आळं होतं, हा पुन्हा पांगत आहे.
ते हे पुन्हा पुन्हा बागत आहे हे.
हा ठीक आहे.
हा, पण लावतेच नाही.
तर हा, तर आता बघा या ठिकाणी पूर्ण गच्च भरलेलं आहे, त्या ठिकाणी दुसऱ्या प्लॉटमध्ये तोडून जुड्या बांधायला चालू आहेत.
हो, चालू.
आणि तुम्ही मग सांगितलं की जे समजा आता विविध स्वागतांचे हार आहेत की आता ह्याचा भाव येत नाही, आपण ह्याला मोडून टाकावं किंवा
नाही, आपण हे समजा 20 रुपये किलो पासून विकत आलो.
20 रुपये पासून 200 पर्यंत नेलेला आहे आतापर्यंत.
हो.
आणि तुमचं बघून मग कुणी आता दुसऱ्याने याचा प्रयोग केला का इथं आसपास?
नाही, प्रयोग केला पण तेवढं म्हणजे कसं आहे, तेवढं जमलं नाही त्यांचं.
नाही जमलं.
आता खत आणि फवारणी वर्षातून याला कितीदा करावं लागते?
याचे म्हणजे समजा त्याच्यावर विघ्न येण्याच्यावर अवलंबून असतो. व्हायरस कसं येतं याच्यावर अवलंबून आहे.
व्हायरसवर आहे.
हा.
आणि उन्हाळ्यामध्ये पण याला पाण्याची किती आवश्यकता असते?
पाणी हमेशा चालू असते, 4-8 दिवसाला, 4-8 दिवसाला.
4-8 दिवसाला एकदा पाणी देणं आवश्यक आहे. बरोबर आहे, ठीक आहे. आणि कटाई आपण घरच्या घरीच करतो.
घरच्या घरी.
जास्तीत जास्त 15 दिवसाला याची तोडणी होते. मग आतापर्यंत आपण किती किलो पर्यंत माल काढलेला आहे आतापर्यंत पहिल्या एका कटाईला?
आता एवढं काय, आता कमीत कमी समजा का नाही, आता रोजचं म्हणजे काही एकदाच जात नाही ना हे, की जसं गिऱ्हाईक येईल समजा 5 किलो, 4 किलो, 2 किलो, 1 किलो, अर्धा किलो त्या प्रमाणात द्यायचा.
हा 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 असं आहे का? बर बर. मग जास्तीत जास्त असं एखाद्या दिवशी 10, 15, 20 किलो दिलेलं आहे का?
10, 15, 1 20 ते म्हणजे कुठल्या नेत्याचा एखादा वाढदिवस असला काय असला तरच जातंय.
हा, जास्त मागणी आहे.
हा.
म्हणजे मामा म्हटलं की अर्धा किलो पासून, पाव किलो पासून ते 10 किलो पर्यंत यांनी पुदिना विकलेला आहे. आपण आता तिकडच्या प्लॉट मध्ये जाऊन बघूया. या ठिकाणी एक यांचा प्लॉट आहे, या ठिकाणी कटाई झालेली आहे आणि बाजूलाच आपण मगाशी पाहिलं की सुरण शेती आहे. कारण का मामा जे आहे ते जुन्या पिढीपासून हे अशा शेती केलेले आहेत आणि आपण बघू शकतात या ठिकाणी बघा उत्कृष्ट पद्धतीनं.
हे आता व्हायरस पावसामुळे आलेलं आहे.
हा हा ठीक आहे. उत्कृष्ट ही पुदिन्याची जुडी बनवलेली आहे भैयाना. या ठिकाणी कटाई चालू आहे आणि आपण बघू शकतात की अशा पद्धतीने याची कटाई केलेली आहे. हे बघा.
झाला असेल ना 2 किलो जायचा.
हा, हे बघा इथं सुतळी आहे.
7 किलो. हा?
ह्या सुतळीनं जुड्या बांधलेल्या आहेत आणि कमी खर्चामध्ये याची कटाई केली जाते आणि उत्पन्न दुसरे पण शेतकरी घेऊ शकतात.
7 किलो.
जर समजा आता दुसऱ्या शेतकऱ्यांना ह्याचा शेती करायचं म्हणल्यावर परवडेल का?
हो, काय झालं नाही परवडायला.
फक्त मेहनत करणं आवश्यक आहे.
मेहनत करणं, त्याला सांभाळणं, पाणी देणं महत्वाचं आहे ना ते.
हम्म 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 हम्म. चला आपण पलीकडल्या प्लॉट मध्ये जाऊन थोडीशी त्याची पाहणी करूया. यानंतर मामा हे शेत आपलंच आहे का?
हो, हे सगळं आपलं.
या ठिकाणी तुरीची लागवड केलेली आहे. त्यानंतर तिकडे कापूस आहे. या ठिकाणी कडीपत्त्याचे झाड आहेत. विविध वनस्पती झाडांची लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि हे सुरणची शेती सुद्धा या ठिकाणी आहे.
फळ आहे, सीताफळ आहे.
हा बघा, विविध प्रकारचे औषधी झाडे लावलेले आहेत. कटरनच कटाई केली जाते का मामा?
हो, सोपं जाते.
हा हा. कसा आहे अनुभव तुमचा शेतीचा? ह्या परवडते काय शेती
परवडते, केली तर परवडते.
केली ती?
बरोबर आहे.
हा
जेवढी मेहनत करताल तेवढा फायदा आहे त्यानुसार.
हा हा बरोबर. जेवढी मामा म्हटले की जेवढं मेहनत करताल तेवढा फायदा आहे. हे बघा या ठिकाणी ह्यांनी किती चांगल्या जोड्या बांधलेल्या आहेत. आता हे अर्धा किलो होईल का?
अर्धा किलो.
अर्धा किलो. हे बघा, तर ज्यांना पुदिन्याचा वापर माहिती त्यांना माहिती आहे की पुदिना किती आवश्यक आहे. कधी कधी भाजीला विविध ठिकाणी पुदिना भेटत सुद्धा नाही. हे बघा मामा, गणपतीला चाललाय का? बर बर. काय हार बनवण्यासाठी चाललाय का?
हा, गणपतीला हार बनवण्यासाठी.
किती किलोचा बनणार आहे? काय असं 10 किलो.
5 किलो, 10 किलो असं बनवतात, 2 किलो.
बघा.
त्या लग्नाच्या याच्यामध्ये अगोदर जे वापरत होतात ते आता मुस्लिमचे हार याच्यातच बनतात लग्नासाठीचे.
हम्म हम्म. बर बर, ठीक. हो, म्हणजे विविध समाजामध्ये याचा उपयोग जास्त होतो आणि म्हटल्याप्रमाणे ही एक कोथिंबीर सारखी एक सुगंधी, त्यानंतर एक औषधी आणि दररोजच्या जीवनात वापरायला येणारी आणि प्लस एका सुशोभीकरणासाठी हारांसाठी याचा उपयोग केला जातो. मामांनी आपल्याला उत्कृष्ट माहिती दिल्याबद्दल मामा आपले खूप खूप धन्यवाद.